ना सिद्धेश्वर कोलतेश्वर ऑफिसला आलतो ह्याच्यात एक साहेब आहे आपलं एन वसी, एन ओसी काढायचं त्यांना बोललो तर ते सकाळ धरून काढतो काढतो म्हणतात माझं पर्सनल काय प्रॉब्लेम आहे सहा सात दिवस लागेल म्हणतात बरोबर मला भरतीसाठी पाहिजे आता सकाळ धरून बसलोय मी ते लिंक म्हणलं गव्हर्नमेंट पण मिळाले नाही का अजून हो मग ते साहेबांचे वाट पाहिलेत ना बर बर मी काय केलं मेल केलाय दोन प्रति हार्ड कॉपी पाठवली हार उद्या पाठवायची तुम्हाला का कधी कलेक्टर साहेब घेतली सांगितलं नाही माझा फोन आहे म्हणून oh, एक मिनिट हा सर सर नमस्कार खासदार ओमराजे बोलतोय हो अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊ आयुक्त कार्यालयात बोलत होतो सर अरे आयुक्त मोठा का खासदार मोठा आयुक्त कार्यालयात बोलावलं तुमचं काम तुम्ही करीत ती माणसं आम्हाला फोन लावते काय झालं त्यांचं काय त्याला अडचण देतो म्हणलं त्यांना दे तो ना मग ते लगेच मागतात लगेच आता मला आयुक्त कार्यालयात मिटिंग त्याचं काम महत्वाचं नाही का तुझ्या आयुक्त कार्यालयाची कसली चहाटीची मिटिंग आहे कोण आयुक्त कार्यालय कोण आहे कोण आहे कोण आयुक्त कोण आहे तिथं हॅलो हा सर कोण आहे तुमच्या ऑफिसच प्रमुख तिथं बोसले साहेब तिथं हा द्या बोसलेला फोन तुम्ही जावा पोहोचले तिथं फोन घेऊन बस जात लगेच जातो हॅलो हा सर पोहचले कडे फोन द्या तुम्ही जाऊन घेऊन जाऊन हो ठेवू का तोपर्यंत आता आहे तिथे गेलो की तुम्हाला करतो फोन त्याच ज्ञान हा त्या पोराच त्याच द्यायच महत्वाच नाही का त्याची परीक्षा आहे ती आहे तुमचा पोरगा असेल तर काय केलं मी असत ऐका तर कि तुमचं पोरग असल्यावर त्याला बी असंच म्हणलं असतं का अहो दादा आता मग आयुक्त कार्यालयाची बारा वाजता मीटिंग झाली लगेच त्याचं पत्र तयार करायला सांगितले लगेच कलेक्टर साहेब सही घेऊन आता पाठवून दिले आता वाजता मीटिंग आहे मी त्यांना काय म्हणलो जावं तुम्ही आता तुमचं करून देतो बस याच्या पलीकडे मी त्यांना काय बोललो नाही त्यांना विचारा त्यांना काय त्यांचं मी हे हो पण त्याला लागायचं ती तुम जी तुमची एन उशी लागायची नाव मिच होते काम करून बी मग आम्ही असं वाटतं की आम्ही कामच करीत असत नाही पण त्याला जी एन लागायची ती त्याला देऊन टाका की ती